सात लाख कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर एक ऑगस्टपासून पगारात होणार मोठी वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. मंत्रिमंडळाने अखेर सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला असून आता एक ऑगस्टपासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. या निर्णयामुळे आता राज्यातील सुमारे चौदा ते पंधरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. चला तर पाहूया याविषयी ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. सातवा वेतन आयोग ही जनतेची मागणी होती आणि त्यांच्या पक्षाच्या जाहीरनाम्यातही याचा समावेश होता. त्यामुळे आता मंत्रिमंडळाने प्रस्तावाला मंजुरी दिली असून आता लवकरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. सातव्या वेतन आयोगाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये मोठी वाढ सुचवलेली आहे. या वेतनवाढीमुळे आता सरकारी तिजोरीवर वार्षिक सतरा लाख चारशे चाळीस पॉईंट पंधरा कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे आणि हा खर्च मोठा असला तरी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या कामाचा योग्य मोबदला देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे असे सरकारचे म्हणणे आहे. सरकारने या खर्चाची तरतूद करण्यासाठी विविध उपाययोजनाही केल्या आहेत असेही सरकारने सांगितलेले आहे. मार्च दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी कर्मचाऱ्यांना अंतरिम सतरा टक्के वेतनवाढ दिली होती आणि त्यात पुन्हा दहा पॉईंट पाच टक्के अतिरिक्त वाढ करण्याचीही शक्यता होती. त्यामुळे या दोन्ही वाढींचा एकत्रित परिणाम म्हणून आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकूण सत्तावीस पॉईंट पाच टक्के वाढ करण्यात आलेली आहे. कर्नाटक राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने ऑगस्टमध्ये बेमुदत संप सुरू करण्याची धमकी दिली होती आणि या पार्श्वभूमीवर सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असावा असेही मानले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या लक्षात घेऊन आणि त्यांच्या हिताचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्नाटक सरकारचा सातवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय हा आता राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासादायक ठरणार आहे. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.